गायीची कत्तल करतानाचा व्हिडीओ सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या कसायासह त्यांच्या साथीदारांना सदर बाजार पोलिसांनी केली अटक. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे जालना जिल्हा प्रतिनिधी जितेंद्र गार्डेकर यांच्याकडून. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सोशल मीडियावर तीन इसम गोवंश जातीचे प्राणी कापतानाचा व्हिडिओ प्रसारित झाल्यावरून पोलीस ठाणे सदर बाजार जालना येथे व्हिडिओमधील तीन इसमांपैकी एक अस्लम मेहबूब कुरेशी, राहणार मंगळ बाजार जालना व दोन अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा नंबर 745/2025, कलम 299 3(5) भारतीय न्यायसंहिता सह कलम 5 क, 9, 9 अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून मुख्य आरोपी अस्लम कुरेशी व त्याचे साथीदार फरार होते. सदर गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे सदर बाजार जालना व स्थागुशू जालना येथील वेगवेगळे चार पथके आरोपीच्या अटकेसाठी बाहेर राज्यात हैदराबाद तसेच खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मानवत, पाथरी, परभणी रवाना करण्यात आले होते. यावरून पोलीस ठाणे सदर बाजार जालना पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्यातील उर्वरित दोन आरोपी निष्पन्न केले. सदर आरोपी हे फरार असल्याचे त्यांचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गोपनीय माहितीनुसार सदर आरोपी यांचे ठिकाणाची माहिती मिळाल्याने सदर बाजार डीबी पथकाने यातील मुख्य आरोपी नामे अस्लम कुरेशी व सोफियान शेख समद, राहणार चमडा बाजार जालना यांना सदर ठिकाणाहून ताब्यात घेतले. तसेच यासिन रशीद कुरेशी, राहणार राजनी, तालुका घनसावंगी यांचे ठिकाणाची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणाहून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपी विरुद्धात संघटित गुन्हेगारी तसेच IT act अंतर्गत कलम वाढ करून पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती, स्थागुशू पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वात सह पोलीस निरीक्षक श्री उबाळे, स्थागुशू डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक संजय गवई, police head constable Jagannath Jadhav, police head constable Dhanaji, police head constable Subhash Pawar, police head constable Shivhari Dighole, police head constable Baba Harne, police head constable Nazir Patel, स्थागुशूचे police head constable Laxmikant Ade, police head constable Satish Shrivas, Prashant Lokhande, Sharda Gaikwad, police constable Bhagwan Munjal, Durgesh Gopane, Azim Shaikh, Ganesh Tejankar, Rahul Katkam, Dhananjay Londhe, Dheeraj Bhosale व चालक मोहन हिवाळे, कल्पेश पाटील, सद्दाम सय्यद यांनी देखील या कार्यामध्ये मदत केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.